निगेटिव्ह कमेंट्स खूप येतात. हे काय टाइमपास म्हणून नाहीये चाललेलं हे सगळं. किती मोठं होईल ते I don't know. पाहिजे व्हिडिओ काढलेले आवडत नाही त्यांना, त्यांचा चेहरा दाखवायचा नसतो.
ज्याची त्याची रेग्युलर ठरलेली कामं असतात.
आता ही सगळी किचनमधली भांडी आहेत ना, ती सगळी आता मला ठेवून द्यायची आहेत का. हे असं मागून काही ना काहीतरी चालू असतं. मग कसं काय करावं?
मग काय प्रॉब्लेम होत नाही. हो, नाही नाही, ज्याची त्याची रेग्युलर ठरलेली कामं. हा.
हा बोला. हा, पोरं खाली का?
शी.
पप्पा खाली आहे का?
हा बरोबर.
काम करीत नाही, आलेल्या बसात आहे. काहीच नाही, हातपाय तोंड सुद्धा धुत नाही. चिवडी ती काय?
चेवडं चेवडं घेतलं मला. मी विचार करते आज मसाला पापड बनवायचा का? मला असं वाटतंय की मसाला पापड बनवला पाहिजे. असंच होतं, असंच होतं. हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी कसला ब्लॉग दाखवू, मलाच ॲक्च्युली तुम्हाला कळेल व्हिडिओसाठी किती झंझटमारी असते. कुठे प्लेस करायचा आता हा कॅमेरा? असेल असेल लगेच. इथे झाला प्लेस करून. नमस्कार मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ? Behind the scenes म्हणजे कॅमेऱ्याच्या मागे काय चालू असतं, किती व्हिडिओला एडिटिंग करावी लागते, त्याचं बॅकग्राऊंड म्युझिक किती कमी करायला लागतं, म्हणजे बॅकग्राऊंड काही व्हॉइस वगैरे असेल, काही इकडचा तिकडचा, मम्मीचा पप्पांचा, मध्ये किती किती लोक येतात, हे सगळं लिटरली कमी करायला लागतं. आणि एका व्हिडिओ एडिटिंग करायला जवळजवळ 5 ते 6 तास जातात. हे खरं सांगते, आता म्हणजे हात बसून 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 गोष्टी सोप्या झाल्यात. म्हणजे जी गोष्ट 5-6 तासात व्हायची ती गोष्ट 2-3 तासात होते आणि तरीसुद्धा त्याला लाईक्स कमी येतात, व्ह्यूज कमी येतात. हे सगळं पाहिल्यानंतर अजून असं वाटतं की बापरे, काय करतोय आपण हे सगळं, एवढं मेहनत करून. म्हणजे कामावर जायचं, घरातली कामं तर असतातच, डेलीची कामाला म्हणजे 2 तास जायला 2 तास यायला, हे सगळं तर असतंच. हे सगळं सोडून व्हिडिओ एडिटिंग, व्हिडिओ बनवण्यापासून पहिले व्हिडिओ बनवायचा, मग तो बघायचा कुठल्या क्लिप्स चांगल्या आहेत कुठल्या नाही आहेत, आणि मग त्याच्यातलं सगळं बाजूला आजूबाजूला सगळं काढायचं, काय नकोय काय पाहिजे ते सगळं काढायचं आणि त्याच्यानंतर एक प्रॉपर असा व्हिडिओ भेटतो. तो व्हिडिओ आपण एडिट केलेला व्हिडिओ मी स्वतः लिटरली 3 ते 4 वेळा माझा व्हिडिओ स्वतः बघते. मग तो व्हिडिओ भले 20 मिनिटाचा असू दे, आता 20 मिनिटाचा व्हिडिओ जर मला एडिटिंग करायला त्याला खूप वेळ जातो आणि प्लस तो मी बघते, म्हणजे 3 ते 4 वेळा मी माझा व्हिडिओ टाकण्याआधी बघते की बाबा नक्की बरोबर आहे ना, एखादं सेंटेन्स चुकलंय का. आता काही काही वेळा एखादी गोष्ट चुकून जाते, पण मग त्याच्या खालच्या कमेंट्स, निगेटिव्ह कमेंट्स खूप येतात, बऱ्यापैकी निगेटिव्ह कमेंट्स म्हणजे येतात. आता टचवूड माझं आता नवीन नवीन चॅनल आहे म्हणून एवढं येत नाही, पण जसं जसं चॅनल मोठं होईल, काही म्हणजे आता काहीही किती मोठं होईल ते I don't know, पण ऑफकोर्स माझा ट्राय आहे की चॅनल खूप खूप जास्त मोठा व्हावा. पण कॅमेरा मागचं सत्य कळण्यासाठी मी हे बिहाइंड the scene हा व्हिडिओ म्हणजे व्हिडिओच्या छोट्या छोट्या क्लिप्स होत्या त्या मी थोड्याशा ठेवल्या, का आता लोकांना कळायला पाहिजे हे काय टाइमपास म्हणून नाही आहे चाललेलं. हे सगळं करण्यामागे खूप खूप सारी मेहनत आहे, खूप सारी मेहनत. काही काही लोकांना व्हिडिओ काढलेले आवडत नाही, त्यांना त्यांचा चेहरा दाखवायचा नसतो, बरंच काय काय असतं. मग प्रत्येकाला म्हणजे असं एखाद्याला विचारायला लागतं की बाबा ठीक आहे तुम्ही येऊ शकता का व्हिडिओमध्ये, तुम्हाला चालेल का. काही लोक त्याच्यात अशी असतात की नाही आम्हाला घेऊ नकोस, मग त्यांना नाही घ्यायचं. कितीतरी वेळा लोक मला असे पण बोललेत की व्हिडिओ झाल्यानंतर तू टाकू नकोस वगैरे असं, मग किंवा मी रादर व्हिडिओ युट्यूबवर मी पोस्ट करते त्याच्यानंतर मला बोलतात तू व्हिडिओ डिलीट कर. असं इम्पॉसिबल आहे. एकदा व्हिडिओ मी अपलोड केला तर तो मी डिलीट करणार नाही. आधी मी ही चूक करून झालेली आहे, त्याने खूप मोठा लॉस होतो. सिरियसली अशा चुका कुणीही करू नयेत. त्याच्यामुळे तुम्हाला कॅमेरा मागचं सत्य कळण्यासाठी मी स्पेशली हा व्हिडिओ बनवलेला आहे. प्लीज हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत रादर पाहिलाच असेल, प्लीज म्हणायची गरज नाहीये मला, पण खरं सांगते हे इतकं तरी तरी लोकांचा कधी कधी चांगला रिस्पॉन्स येत नाही. हे सगळं पाहून ना अजून मनाला वाईट वाटतं, काही चुकतंय का, नक्की काय होतंय, व्हिडिओच्या क्लिप्स कुठे बरोबर येत नाहीयेत का. तुम्ही खरंच तुम्हाला काही वाटत असेल तुम्ही प्लीज खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा की इथे इथे चुकलंय, मी ते म्हणजे मी त्याला असं सुधारण्याचा ट्राय करेल. पण व्हिडिओ शेवटपर्यंत सगळ्यांनी पहा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा प्लीज प्लीज प्लीज, सगळ्यांना मी सांगते.
खूप हार्ड काम आहे. जे पण कोणी YouTubeवर व्हिडिओ बनवतं किंवा कुठल्याही सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ बनवतं, व्हिडिओ टाकतं, त्यामागे खूप मोठी मेहनत असते. 1-2 तास एक छोटा व्हिडिओ म्हणजे जे मिनी व्लॉग मी टाकते ते सगळं बनवायला आणि त्याची सगळ्यात जास्त एडिटिंग लागते ती शॉर्ट व्हिडिओला आणि सगळ्यात कमी व्हिडिओ एडिटिंग लागते ती लॉंग व्हिडिओला. पण त्याच्यासुद्धा मी आता इतके बॅकग्राऊंड म्युझिक सध्या देत नाहीये. पण मी तुम्हाला सांगते, मी प्रत्येक व्हिडिओ बनवला त्या व्हिडिओच्या खाली मी असं काही ना काहीतरी लिहिलंय. म्हणजे आज आत्ताचा जो तुम्ही व्हिडिओ करंट पाहताय तो व्हिडिओ मी बनवलाय, त्या व्हिडिओच्या खाली मी असं काही ना काहीतरी लिहिलेलं आहे की बाबा त्याच्यात काय घडलंय, कारण बऱ्याच लोकांना ते कळून सुद्धा येणार नाही की बाबा म्हणजे नक्की काय काय चालू आहे काय नाही. तर ते वाचा तुम्ही, जे मी बोलते ते तर तुम्ही ऐकताच, पण खाली जे लिहिलं ना ते सुद्धा तुम्ही वाचा, तुम्हाला कळेल की किती मेहनत लागते ह्या सगळ्याला. प्लीज प्लीज कुणी इग्नोर करू नका हा व्हिडिओ शेवटपर्यंत. आता ऑफकोर्स मी इथपर्यंत जर बोलत आले म्हटलं तुम्हा सगळ्यांचा व्हिडिओ पाहून झालेला असेल, पण तरी सुद्धा ज्यांनी नसेल पाहिला, आता रात्रीचे 12 वाजले तरी सुद्धा मी ही क्लिप ऍड करते. ऍड करण्यासाठी स्पेशली मी आता, कारण माझ्याकडे म्हणजे मला हे Behind the scenes ना शूट करायचं होतं, पण मला कळत नव्हतं कसं करू कसं करू. मग मी माझ्या काही काही व्हिडिओच्या ज्या क्लिप्स होत्या त्या ठेवल्या होत्या. मग कधीतरी बिहाइंड the सीन्सला म्हणजे मला येईल, कामी येईल, आणि म्हणजे टचवूड लकीली ते आलं. ओके, सो प्लीज तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much. व्हिडिओला प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, सपोर्ट करा चॅनलला, म्हणजे त्याच्यातून जास्त मी तुम्हाला व्हिडिओज आणू शकेल पुढे जाऊन. आणि yeah, that's it for this video. Bye bye. की किती कॅमेरा मागे काय काय चालू असतं, लोकांना बोलणं खूप सोपं आहे, की व्हिडिओ बनवणं काय खूप म्हणजे कशाला आली मध्ये.